काँग्रेसने 60 वर्ष केवळ गरिबी हटावचा नाराच दिला, प्रत्यक्षात गरिबी मात्र हटलीच नाही. भाजपाने मात्र केंद्र आणि राज्य पातळीवर गरिबांसाठी असंख्य योजना अंमलात आणून गरिबी हटवली. आज राज्यात 10 लाख लोकांच्या खात्यावर घरकुलाचे 15,000 रुपये जमा झाले. यामध्ये कोणी गैरव्यवहार करण्याचा प्रयत्न केल्यास अशा अधिकाऱ्यांची गय केली जाणार नाही, असा इशारा माजी पालकमंत्री आमदार सुरेश भाऊ खाडे यांनी दिला. पंतप्रधान आवास योजना ग्रामीण टप्पा क्रमांक 2 योजनेअंतर्गत आज राज्यात 20 लाख लोकांना घरकुल मंजुरीचं पत्र देण्यात आलं. यापैकी 10 लाख लोकांच्या खात्यावर थेट 15,000 रुपयांचा पहिला हप्ता वर्ग झाला. मिरज तालुक्यात 3,286 घरकुलांना मंजुरी मिळाली. त्यापैकी 2,160 लाभार्थ्यांच्या खात्यावर 15,000 रुपये जमा झाले. मिरज पंचायत समिती सभागृहात या घरकुल मंजुरी पत्राचं वितरण आमदार सुरेश भाऊ खाडे यांच्या हस्ते पार पडलं. त्यावेळी ते बोलत होते. देशात 2 कोटी लोकांना घरकुलं देण्याचं उद्दिष्ट आहे. महाराष्ट्र दुसऱ्या टप्प्यात 20 लाख घरकुले मंजुरी झाली. त्यापैकी 10 लाख लाभार्थ्यांच्या खात्यावर आज ऑनलाईनद्वारे पैसे जमा झाले. केंद्र आणि राज्यातील भाजपा शासनाने अनेक महत्त्वाकांक्षी योजना राबवून गरिबी हटवण्याच्या दिशेने पाऊल टाकलं. 20 लाख लोकांना हक्काचं घर मिळणार आहे. लाडक्या बहिणींच्या आणि भावांच्या खात्यावर यापूर्वीच पैसे जमा होऊ लागलेत. शेतकऱ्यांना थेट अनुदान दिलं जात आहे. कर्जमाफीबरोबरच नुकसान भरपाईची रक्कमही अनेक वेळा देण्यात आली. घरकुलासाठी सोलर अनुदान, मोफत वाळूही दिली जाणार आहे. अशा अनेक महत्त्वाकांक्षी योजना राबवल्या जातात. लाभार्थ्यांनी प्रामाणिकपणे या योजनांचा लाभ घ्यावा, असं आवाहन आमदार खाडे यांनी यावेळी केलं. त्यांच्या हस्ते माजी जिल्हा परिषद सदस्या सरिता कोरबू, शोभाताई कांबळे, माजी सभापती जनाबाई पाटील, गटविकास अधिकारी चंद्रकांत बोडरे, सहाय्यक BDO Dnyandev Madke, विस्तार अधिकारी संतोष इंगळे, शिवानंद कोळी, मदन यादव, मधुकर हताळे, कक्ष अधिकारी सुनील माळी अशा अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत 10 लाभार्थ्यांना घरकुल पत्राचं वितरण करण्यात आलं. पूर्वी 100 रुपयांचा निधी मंजूर झाला तर लाभार्थ्यांना केवळ 15 रुपये मिळत होते. मधल्या पैशांचा केवळ भ्रष्टाचार व्हायचा. सध्या लाभार्थ्यांना थेट खात्यावर पैसे जमा केले जातात. यातही कोणी अधिकाऱ्यांनी लाभार्थ्यांकडे पैशांची मागणी केली, अशा तक्रारी प्राप्त झाल्या तर त्यांची गय केली जाणार नाही. लाभार्थ्यांना सुंदर घर उभारण्यासाठी प्रशासनाने प्रामाणिकपणे सर्वतोपरी प्रयत्न करावेत, असं आवाहन आमदार सुरेश खाडे यांनी केलं. प्रशासन आणि लाभार्थी दोघांनीही पारदर्शक कारभाराचा महत्त्व दिलं तर निश्चितच गरिबी हटवण्यास त्यांची मोठी मदत होईल, असा दावाही खाडे यांनी यावेळी केला. प्रारंभी कक्ष अधिकारी सुनील माळी यांनी स्वागत प्रास्ताविक केले. सहाय्यक BDO Dnyandev Madke यांनी मंजूर घरकुलं आणि वितरण पत्रांचा अहवाल सादर केला.